Virar मध्ये पश्चिम रेल्वेची वाहतूक पुन्हा खोळंबली आहे. Virar स्टेशनवर तांत्रिक बिघाड झाल्यानं आज पुन्हा एकदा लोकल वसई रोड स्टेशनवरूनच माघारी फिरतायत. Virar आणि वसई दरम्यानची चारही ट्रॅकवरची वाहतूक सध्या पूर्णपणे ठप्प आहे. आपण पाहतोय Virar स्टेशनवरती तांत्रिक बिघाडामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. देवेंद्र, काय नेमका तांत्रिक बिघाड आहे, कशामुळे या लोकलच्या फेऱ्या रद्द कराव्या लागतात वसईपासून?
भूषण, पावसामुळे विस्कळीत झालेली पश्चिम रेल्वे जी आहे ती कालपासून हळूहळू पूर्वपदावरती येताना पाहायला मिळते. मात्र रेल्वेच्या मागचं शोकाष्ट जे काय आहे ते काही संपताना दिसत नाहीये, कारण सकाळपासून काही वेळेत सुरू असणारी पश्चिम रेल्वे बारा सव्वा बाराच्या सुमारास Virar स्थानकामध्ये तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे पश्चिम रेल्वेवरती पुन्हा वाहतुकीचा खोळंबा झाला होता. मात्र काही वेळापूर्वीच हा तांत्रिक बिघाड जो आहे तो दुरुस्त करण्यात आलेला आहे आणि आता हळूहळू जी विस्कळीत झालेली वाहतूक होती पश्चिम रेल्वेची ती पूर्वपदावरती येताना पाहायला मिळते.
धन्यवाद देवेंद्र या सविस्तर माहितीसाठी.